कार्डचं नाव आहे आभा हेल्थ कार्ड, म्हणजेच Ayushman Bharat health account number. ABHA म्हणजे Ayushman Bharat health account number हे एक डिजिटल हेल्थ कार्ड आहे, ज्यात नागरिकांच्या आरोग्याशी संबंधित माहिती साठवली जाते. हे कार्ड एका प्रकारे आपल्या आधार कार्डसारखेच आहे. यावर एक चौदा अंकी नंबर असतो आणि याच नंबरचा उपयोग करून रुग्णाची सगळी मेडिकल हिस्ट्री डॉक्टरांना माहिती मिळते. यात कोणत्या व्यक्तीच्या कोणत्या आजारावर इलाज झाला आहे, तो कधी व कोणत्या दवाखान्यात झाला, कोणत्या टेस्ट करण्यात आल्या, कोणती औषधे देण्यात आली, रुग्णाला रुग्णाच्या आरोग्याच्या कोणकोणत्या समस्या आहेत आणि तो कोणत्या आरोग्यविषयक यो योजनाशी जोडला गेला आहे, ही सगळी माहिती या कार्डच्या माध्यमातून डिजिटल पद्धतीने साठवली जाईल. अशा प्रकारचे हे आभा कार्ड आहे. चला तर नंबर दोनवरती आपण जाऊया, ई श्रम पेन्शन कार्ड. ई श्रम पेन्शन कार्ड हे आपल्याला माहीतच असेल, तरी पण थोडक्यात सांगतो. ई श्रममध्ये जे लाभार्थी आहेत त्यांना साठ वर्षे पूर्ण झाल्यानंतर तीन हजार रुपये दर महिना याप्रमाणे पेन्शन दिली जाते. म्हणजेच छत्तीस हजार रुपये वार्षिक पेन्शन या लाभार्थ्यांना ई श्रम कार्डद्वारे दिली जाते आणि यातील लाभार्थ्यांना दोन लाखां लाख रुपयांचा अपघाती विमासुद्धा मिळतो. तर अशा प्रकारचे ई श्रम कार्ड हे आहे. तिसऱ्या कार्डकडे आपण जाऊया, आयुष्यमान भारत योजना. आयुष्यमान भारत योजना ही भारत सरकारची एक आरोग्य योजना आहे. यामध्ये आपल्याला आयुष्यमान भारत याचं गोल्डन कार्ड हे सरकार प्रदान करते. या योजनेअंतर्गत आयुष्यमान भारत गोल्डन कार्डद्वारे आपण दुर्बल नागरिक रुग्णालयात जाऊन पाच लाख रुपयांपर्यंतचे उपचार आपण मोफत मिळवू शकतो. कोणतीही व्यक्ती या योजनेसाठी ऑनलाईन किंवा ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने अर्ज करू शकते. चार नंबरच्या कार्डचं नाव आहे प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजना कार्ड. प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजना कार्ड याचे उत्पन्न दीड हजार सॉरी दीड लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे अशा सर्व संघटित क्षेत्रातील कामगारांना वृद्धापकाळात पेन्शन दिली जाते. नोकरदारांना निवृत्तीनंतर पेन्शन सुविधेचा लाभ मिळतो, मात्र संघटित क्षेत्रातील कामगारांना अशी कोणतीही सुविधा मिळत नाही. पी एम श्रमयोगी मानधन योजनेचा लाभ संघटित क्षेत्रातील कामगार जसे की चालक, रिक्षाचालक, मोची, शिंपी, मजूर, घर कामगार, भट्टी कामगार इत्यादींना मिळू शकतो. जर तुम्ही देखील या योजनेचा लाभ घेण्यास पात्र असाल तर तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज ऑनलाईन किंवा ऑफलाईन भरू शकता.
पाच नंबरच्या कार्डचं नाव आहे राष्ट्रीय करिअर सेवा कार्ड, एन सी एस. म्हणजेच आपल्या टॅलेंटला आपल्या संधीच्या जवळ आणणे. हे एक I C T आधारित पोर्टल आहे. या पोर्टलमध्ये मजुरांना व विद्यार्थ्यांना नोकरी शोधण्यासाठी हा लाभ मिळतो. हे पोर्टल नोकरी शोधणारे, नोकरी प्रदान करणारे या सर्वांची नोंदणी हे पोर्टल ठेवत असते. हे पोर्टल अनुकूल रीतीने जॉब मॅचिंग सेवा प्रदान करते. हा प्रकल्प तरुणांच्या विविध मागण्या आणि शिक्षण, रोजगार आणि प्रशिक्षणाच्या माहितीसाठी आवश्यक असलेल्या गरजा पूर्ण करण्यास सक्षम आहे आणि बहुभाषिक कॉल सेंटरद्वारे सम सामर्थिक असेल. मित्रांनो, तर सहा नंबरचं कार्ड आता घ्यायचं आहे आपल्याला, तर ते म्हणजे voter I D I D card. जवळपास वोटर I D card हे सगळ्यांकडेच आहे, सर्वांना याची माहिती पण आहे. ओळखपत्र म्हणजे वोटर I D card म्हणजे मतदार ओळखपत्र. हे एक फोटो ओळखपत्र आहे जे दाखवून भारतातले नागरिक हे मतदान करत असतात. पण हे कार्ड कसं काढतात? वोटर I D card काढण्यासाठी आपण ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीने अर्ज करू शकतो. पण त्यासाठी तुम्हाला आधी काही अटींची पूर्तता करणे आवश्यक असते. यामध्ये भारत सरकारने आता स्मार्ट मतदान कार्ड हे सुद्धा एक नवीन आणलेले आहे. यानंतर सात नंबरचं कार्ड आहे आपलं आणि आपल्या सर्वांकडे असणारं आधार कार्ड. आधार कार्ड हे एक भारत सरकारद्वारे भारतातील नागरिकांना जारी केलेले ओळखपत्र आहे. त्यावर बारा अंकी अद्वितीय क्रमांक छापलेला आहे, जो भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने जाहीर केलेला आहे. त्याला आपण U I D A I असंही म्हणतो. आधार कार्ड म्हणजे हा क्रमांक भारतात कुठेही व्यक्तीची ओळख आणि पत्त्याची पुर पत्त्याचा पुरावा आहे. इंडियन पोस्ट आणि U I D A आयद्वारे प्राप्त यू I D A आयच्या वेबसाईटवरून आपण हे कार्ड डाउनलोड करू शकतो. कोणताही व्यक्ती या कार्डसाठी अप्लाय करू शकतो जर तो भारताचा रहिवासी असेल. समोरचं आणि आठ नंबरचं कार्ड आहे पॅन कार्ड. पॅन कार्डसुद्धा सुद्धा मित्रांनो आपल्या सर्वांकडे असेलच. तर पॅन कार्ड म्हणजे काय? पॅन कार्ड हे दहा अंकी युनियन आयडेंटिफिकेशन नंबर आहे. जेव्हा एखाद्या घटकाला पॅन वाटप केले जाते तेव्हा आयकर विभागांकडून पॅन कार्ड प्रदान केले जाते. पॅन हा एक क्रमांक असला तरी पॅन कार्ड हे एक भौतिक कार्ड आहे, ज्यामध्ये तुमचा पॅन तसेच नाव, जन्मतारीख, वडिलाचे नाव, जोडीदाराचे नाव आणि छायाचित्र असते. या कार्डच्या प्रती ओळखीचा पुरावा किंवा जन्मतारीख म्हणून सादर केले जाऊ शकतात. अशा प्रकारे पॅन कार्ड आहे. नऊ नंबरचं कार्ड आहे राशन कार्ड. मित्रांनो, राशन कार्ड पण आपल्या सर्वांकडे असेलच आणि याची सर्वांना माहिती असेलच. शिक्षापत्रिका हे एक अधिकृत दस्तऐवज आहे.
जे की राज्य सरकारद्वारे आपल्याला जारी केले जाते. या कार्डच्या मदतीने पात्र कुटुंबे राष्ट्रीय अन्न सुधारणा कायदा एन एफ एस ए दोन हजार तेरानुसार अनुदानित दराने धान्य खरेदी करू शकता. मित्रांनो, दहावा आणि शेवटचं कार्ड आहे Kisan credit card. Kisan credit card म्हणजे के सी सी ही एक योजना आहे. उद्देश शेतकऱ्यांना शेतासंबंधी कामासाठी आर्थिक मदत करणं हा आहे. के सी सी माध्यमातून शेतकऱ्यांना बी बियाणे, खत व कीटकनाशक इत्यादी शेतीसाठी कामासाठी लागणारे कर्ज दिले जाते. के सी सीसाठी सगळे शेतकरी अर्ज करू शकता. त्यामध्ये स्वतःच्या मालकीची जमीन असणे आवश्यक आहे. तसेच इतरांची जमीन भाड्यावर घेऊन शेती करणाऱ्यांचा पण यामध्ये समावेश असतो. तर मित्रांनो, अशा प्रकारचे हे संपूर्ण दहा कार्ड आहेत ज्यामध्ये आपल्याला पूर्ण फायदा मिळू शकतो. तरी लवकरात लवकर हे दहा कार्ड आपण बनवून घ्यावेत की जेणेकरून सर्व स्कीम योजनांचा तुम्हाला फायदा मिळेल. आणि यासाठी खूप टाईम लागत आहे असं पण नाही आहे. हे सर्व ऑनलाईन किंवा ऑफलाईन यासाठी तुम्ही अर्ज करू शकता आणि भारत सरकारच्या सर्व योजनांचा तुम्ही लाभ घेऊ शकता. तर चला मित्रांनो.